कुर्ल्यातल्या भीषण बेस्ट अपघातानंतर आता बेस्ट प्रशासनाला जाग आली आहे. बेस्ट बसच्या ड्रायव्हरची यापुढे surprise test होणार आहे. बेस्ट प्रशासनाकडून ब्रीथ अनालायझर टेस्ट सुद्धा केली जाणार आहे. बेस्टच्या कंत्राट तत्वावरील ड्रायव्हर्सनी दारू पिऊन गाडी चालवल्याच्या घटना उघड झाल्या. दारू पिऊन गाडी चालवल्याच्या घटनांची सुद्धा गंभीर दखल बेस्ट प्रशासनानं घेतली असं समजतंय. त्याच्यामुळे तर यापुढे ड्रायव्हर्सची surprise test होणार आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, ही surprise test म्हणजे नेमकं काय असणार आहे? ड्रायव्हर्सना नेमकं कुठल्या परीक्षांना सामोरं जावं लागेल यामध्ये?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर कुर्ल्यातली जी दुर्घटना घडली बेस्टची, त्यानंतर अनेक व्हिडिओ जे आहेत समाज माध्यमांवर समोर आले. त्यामध्ये बस चालक जो आहे तो एका मद्य दुकानातून मद्य विकत घेतो, तर दुसरीकडे एका व्हिडिओमध्ये थेट तो चालक मद्य सेवन केलेला पाहायला मिळाला. असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत सध्या आणि या सगळ्यामुळे बेस्ट प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. त्यामुळे बेस्टने आता surprise test म्हणजे ठेवलेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर जे बेस्ट चालक आहे, ही बेस्टच्या स्वमालकीच्या बस चालकांची ब्रीथ टेस्ट जी आहे ती आधीपासून होत होती. आता ही टेस्ट जी आहे ती कंत्राटी चालकांची सुद्धा होणार आहे. यामध्ये बेस्ट बस ते कंत्राटी कर्मचारी आगारातून बाहेर काढताना त्यांची ही टेस्ट केली जाणार आहे. त्याचबरोबर बेस्ट चालवताना कोणत्याही बस थांब्यावर त्यांना अडवलं जाईल, तिथे बेस्टचे कर्मचारी ज्यांची टीम ही नवीन टीम नेमण्यात आली बेस्ट कर्मचाऱ्यांची, ती ही टेस्ट त्यांची कोणत्याही थांब्यावर घेऊ शकते. त्याचबरोबर ही बेस्ट पुन्हा जेव्हा आगारात येईल तेव्हा सुद्धा त्यांची ही टेस्ट घेतली जाणार आहे. त्यामुळे या टेस्टमधून कळण्यात येईल की या प्रकारे कोणत्या चालकाने मद्याचं सेवन केलं होतं का किंवा आधीच करून आला होता का. त्यामुळे अशा प्रकारचे अपघात टाळता येईल आणि बेस्टवर जे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत अशा प्रकारचे, त्यावर जे आहे ते एक रोख जो आहे तो बेस्टकडून लागू शकतो आणि अशा प्रकारे जर कोण करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. याआधी बेस्टच्या स्वमालकीच्या ज्या बस होत्या त्यावर जे कर्मचारी कारवाई होत होते त्यांच्या अशा प्रकारच्या टेस्ट या घेतल्या जात होत्या. आता हाच नियम जो आहे तो कंत्राटी कामगारांसाठी सुद्धा बेस्ट प्रशासनाकडून लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लवकरच अशा प्रकारची टेस्ट जी आहे ती कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा द्यावी लागणार आहे आणि या टेस्ट होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे अशा प्रकारचे अपघात हे टाळले जातील किंवा भविष्यात असे अपघात होऊ नये यासाठी आता बेस्टने काळजी घेतलेली पाहायला मिळते.
जी
रिद्धी.
अगदी धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. पुढची बातमी बघूयात. मुंबईमध्ये बेस्टच्या कंत्राटीकरणाची काळी बाजू उघड झाली आहे. 3 दिवसामध्ये 3 कंत्राटी ड्रायव्हर मद्यासह पकडले गेलेले आहेत. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हर्सची सेवेतून हकालपट्टी करण्यात आली. अंधेरी, मुलुंड आणि वांद्र्यामधली ही धक्कादायक घटना आहे. मागच्या 3 दिवसात 3 अशा घटना समोर आल्यात.
कंत्राटी पद्धतीनं रुजू झालेल्या ड्रायव्हर्सना इथे हकलून देण्यात आलेलं आहे. 3 दिवसातल्या 3 घटना ही दृश्य आपण बघतोय. अंधेरी, मुलुंड आणि वांद्रे या तिन्ही ठिकाणची ही दृश्य आहेत.
पण हे आपली नाही, मी खरं बोलतो.
अरे पण तू गाडी पिऊन कशाला गाडी चालवतोय तू? काय उद्या काय झालं तर?
नाही पण हो, ते तर झालं, पण हे आपलं नाही.
मग तू जाशील तर जाशील, प्रवासी मरतील, तू का कोणाला ठोकशील?
पण नाही, पण आपलं नाही हे.
ठीक आहे,
आहे ते आहे, आपलं नाही.
ठीक आहे, त्याला हरकत नाही. आपण हे करा, साहेबांना फोन करा, बोलूया.